नमस्कार मंडळी मंडळी काल चोराडे मैदान पार पडलं आणि कालच्या चोराडे मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉप नामांकित नंदी पळाले. कालच्या चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलोकी धडकन या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो असा दशम हिंद केसरी बाक्याडॉन कालच्या चोराडे मैदानामध्ये पळाला. बकासूरसोबत पळाला रायफल. रायफल नावाचा एक बैल काल बकासूरसोबत पळाला आणि कालचं मैदान अतिशय सुंदर मैदान पार पडलं, पारदर्शक मैदान पार पडलं. तर मंडळी कालच्या चोराडे मैदानामध्ये बकासूरमुळे अ, तीन नंदी उजेडामध्ये आले. म्हणजेच बकासूरसोबत पळाला तो रायफल, जो बकासूरसोबत पळाला आणि फायनलचा गुलाल घेतला कालच्या चोराडे मैदानामध्ये. रायफल आणि बकासूर कालच्या मैदानामध्ये पळाला. बकासूरमुळे रायफल हा अ, महाराष्ट्रामध्ये चर्चेत आला आणि काल मैदान देखील गाजवलं. मंडळी त्यानंतर बकासूरमुळे दोन नंदी उजेडामध्ये आले. अ, बकासूरच्या गटामध्ये अ, जे नंदी घासले म्हणजेच धडकन, धडकनसोबत अ, दुसरा एक नंदी पळाला बघा. बकासूरमुळेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूरला जर घासले तर त्या नंदीची कुठंतरी ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चा होती. त्याचमुळे अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देव त्याला मानतात बकासूर. बकासूरमुळे कालच्या चोराडे या मैदानामध्ये धडकन जी बकासूरला गट गटाला गाडी घासली त्या गाडीची देखील ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अ, काल चर्चा झाली. आपण यूट्यूबवरती इंस्टावरती व्हिडिओ बघितल्याचं. त्याचनंतर अ, रायफल बकासूरसोबत पळाला, तो देखील महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक चर्चेत तो बैल आला. तो पळत होता पण कुठेतरी अ, पेरन वाचून टॉप नंदीसोबत पळाला नव्हता आणि बकासूरसोबत पळाला आणि त्याची चर्चा संपूर्ण अ, महाराष्ट्रभर झाली. तर मंडळी अ, आपल्या बकासूरने कालचं मैदान तर गाजवलं. अ, नाशिकच्या मैदानानंतर अ, मैदानानंतर बकासूर कालच्या मैदानामध्ये पळाला चोराडे मैदानामध्ये. आता बकासूर पुढच्या कोणत्या मैदानामध्ये नक्की पळणार? तर मंडळी बकासूर पळणार आहे उद्या, अ, उद्याच महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. एकतीस मेला महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे नागठाणे येथे. उद्याच्या महाराष्ट्र केसरी नागठाणे या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलोकी धडकन दशमिंद केसरी बाक्या हा शंभर टक्के पळणार आहे. बघूया उद्या पण बकासूरसोबत एक नवीन चेहरा आपल्याला बघायला मिळू शकतो, नाहीतर जुनी पण जोडी पळताना दिसू शकते. पण माझ्या माहितीनुसार उद्या बकासूरसोबत एक नवीनच अ, पेहरा आपल्याला बाक्याडॉनच्या गळ्यात नक्कीच बघायला मिळेल. कारण की बाक्याडॉन अ, प्रत्येक मैदानामध्ये नवनवीन पेहऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. फक्त मोठं मैदान असलं तरच बकासूरचा हा टॉपचा पेहरा असतो, म्हणजे जो बैल उजेडामध्ये असतो तोच बकासूरचा पेहरा असतो. आणि इतर छोट्या मोठ्या मैदानामध्ये बकासूरचा अंधारातला पेहरा असतो, बकासूर त्याला उजेडामध्ये काढतो. त्याच पद्धतीने आपण इतरही मैदानामध्ये बघतोय. उद्याच्या मैदानामध्ये पण बकासूरचा एक अंधारातलाच पेहरा असेल. नक्की बकासूर उद्या देखील चांगले हॅट्रिक करेल नागठाणे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये. तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पेहरा कोणता पाहिजे उद्याच्या नागठाणे मैदानामध्ये आणि बकासूरसोबत कोण पळायला पाहिजे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन, नवनवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.